Tesla गाडी भारतात पहिलं शोरूम मुंबईमध्ये झालं. ज्या टेस्ला गाडीची प्रचंड चर्चा आहे, प्रचंड क्रेज आहे, ती महाराष्ट्रात पहिली गाडी कोणी घेतली माहितीये का तुम्हाला? ज्या व्यक्तीवर ईडीच्या नोटिसा येत होत्या, जो व्यक्ती माध्यमांसमोर यायला कमीपणा वाटायचा कारण ते त्यावेळेस विरोधी पक्षात होते. खरं तर ज्या नेत्यांनी ही गाडी घेतली त्याच विधिमंडळाच्या पोर्चच्या समोर पण आली. खरं तर त्यांचं अभिनंदन, प्रचंड पैशावाल्या माणसाची काम आहेत एवढी महागडी गाडी घ्यायची, कारण पाच पन्नास कोटीच्या पुढची गाडी सहज तुम्हाला आम्हाला कुणाला घेता येणार नाही. पण ज्या व्यक्तीच्या नावावर ईडीच्या नोटीस निघायच्या मुंबईच्या ईडी ऑफिसमधून, तो व्यक्ती फक्त पक्ष बदलला आणि सरकारसोबत गेल्यानंतर शान के साथ पावसाळी अधिवेशनामध्ये ती गाडी आली आणि त्याची उपमुख्यमंत्र्यांनी टेस्ट ड्राईव्ह सुद्धा घेतली. ही महाराष्ट्रासाठी अभिनंदनाची आणि अभिमानाची गोष्ट आहेच, त्या नेत्याचं तर अभिनंदनच, पण ईडी कार्यालय तेच आहे, माणूस पण तेच आहे, चर्चा सुद्धा नेत्यांचीच आहे, पण फक्त पक्ष बदलला म्हणून ईडीची कारवाई बंद होते आणि अशा महागड्या गाड्या घेतल्या जातात. हा किती मोठा चमत्कार आहे. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, आनंदाची गोष्ट आहे की भारतात टेस्ला कार आली, पहिलं शोरूम मुंबईमध्ये झालं आणि पहिली गाडी राज्याच्या एका परिवहन मंत्र्यांनी घेतली, जो धाराशिव जिल्ह्याचे सुद्धा पालकमंत्री आहेत, ते म्हणजे प्रताप सरनाईक साहेब. मला ते मुंबईतले नेते आहेत हे माहीत होतं. उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते किंवा त्यांच्या पक्षात सरनाईक साहेब होते त्यावेळेस ईडीच्या नोटिसीच्या ससेमिरामध्ये त्यांचं सतत नाव यायचं, त्यावेळेस महाराष्ट्राला त्यांची ओळख झाली. असं म्हणतात प्रचंड श्रीमंत आहेत, त्यांचे प्रचंड उद्योग आहेत, पण कमी वयात त्यांनी प्रचंड यश मिळवलं, हा त्यांचा हातखंडा आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीनं प्रचंड श्रीमंत व्हावं याच विचारांचा मी आहे. तो सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, श्रीमंत असला पाहिजे. तो फक्त सत्ताधारी आणि विरोधकातल्या पक्षांमधलाच असला पाहिजे असं नाही, तर सर्वसामान्य माणूस सुद्धा श्रीमंत झाला पाहिजे. परंतु राजाश्रय असल्यानंतर तुम्ही बेनामी संपत्ती कमवा किंवा बेहिशोबी मालमत्ता तुमची अशी प्रचंड पडीक असू द्या, त्याच्यावर ईडीचं, इन्कम टॅक्सचं, वेगळ्या वेगळ्या यंत्रणेचं लक्ष असतं. सरनाईक साहेबांवर पण होतं.
पण ज्यावेळेस ते उद्धव ठाकरेंसोबत होते त्यावेळेस त्यांच्या मागे ईडीची जी काही शुक्लकाष्ट होतं, सतत ईडीची नोटीस आली की त्यांना धस व्हायचं आणि ते माध्यमांसमोर बारीक चेहरा करून भूमिका मांडायचे. तेच सरनाईक साहेब ताठ मानेनं गाडी या पावसाळी अधिवेशनाच्या विधिमंडळाच्या सभागृहाच्या त्या पार्किंगमध्ये घेऊन येतात, सगळ्यांना दाखवतात. कारण भाजपकडे जी वॉशिंग मशीन आहे ज्याच्यामध्ये सगळं स्वच्छ केलं जातं, जेवढ्या जेवढ्यांवर ईडीच्या नोटिसांची कारवाई आहे, ज्यांना ज्यांना ईडीनं नोटिसा पाठवल्या होत्या ते सगळे विरोधी पक्ष सोडून आता सत्ताधाऱ्यांसोबत आहेत. मग ते अजित पवारांसोबत आहेत त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये, ते शिवसेनेत आहेत एकनाथ शिंदे साहेबांसोबत, किंवा मग काही जण भाजपमध्ये सुद्धा गेले होते, तिथं त्यांना शांत झोप सुद्धा लागत होती, हे विसरत नाही महाराष्ट्र. पण या सगळ्या लोकांना ज्याने वाचवलं ती म्हणजे केंद्र सरकार आणि त्यांच्या आशीर्वादातलं आत्ताचं फडणवीस सरकार. देवाभाऊंनी या सगळ्यांना सुरक्षित केलं. आज त्यांना ईडीची नोटीस का जात नाही? म्हणजे ती संपत्ती त्यावेळेस बेनामी होती, सरकार फक्त पक्ष बदलला की ती लगेच मॅनेज होतं का सगळं? आणि मग एवढ्या महागड्या गाड्या घ्यायला यांच्याकडं एवढी संपत्ती कशी काय येते माहित नाही. चांगली गोष्ट आहे. मी फक्त हा ईडीचा शुक्लकाष्ट इतिहास का सांगितला, सर्वसामान्यांना माणसाला त्रास देतात, पुढाऱ्यांना त्रास देतात, खास करून विरोधी पक्षाच्या नेत्यांना त्रास देतात. पण सत्ताधारी मात्र उथळ मात्याने कितीही भ्रष्टाचार करू द्या, कितीही बेनामी संपत्ती जमू द्या, कितीही वाईट बोलू द्या, कितीही गुन्हेगारी प्रवृत्तीचं वक्तव्य करू द्या, त्यांना गुन्हा दाखल होत नाही, त्यांच्यावर कारवाई होत नाही, त्यांना काही कोणी अडवणूक करत नाही. हे किती भयानक गोष्ट आहे. आणि हे सगळे या महाराष्ट्रात घडतंय आणि हे सगळं उभा महाराष्ट्र पाहतोय, ही आश्चर्याची गोष्ट आहे. हा झाला एक मुद्दा. पण दुसरा मुद्दा, ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस त्याच माणसाला शाबासकी देण्यासाठी, प्रताप सरनाईक साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी, गाडीची आवड म्हणा किंवा आपल्या कार्यकर्त्यावरचं प्रेम म्हणा, एकनाथ शिंदे साहेब स्वतः त्या गाडीमध्ये बसतात, स्वतः चालवतात. हा त्यांच्या कार्यकर्त्यासाठी आनंदाची, अभिमानाची गोष्ट असेल. प्रताप सरनाईकांसाठी सुद्धा ती आनंदाची गोष्ट असेल की माझा नेता माझ्या गाडीत बसला. परंतु मला असं वाटतं महाराष्ट्र सुद्धा हे सगळं पाहतोय, मी सुद्धा सगळ्यांचं अभिनंदन करेन. पण ज्या महाराष्ट्राने ज्या व्यक्तीच्या विरोधात संघर्ष पाहिला त्याच व्यक्तीने जर फक्त पक्ष बदलला आणि विचारधारा बदलली तर आनंद पाहतोय, हा सुद्धा एक राजकीय चमत्कार आहे, हे मला तुम्हाला सांगायचं.
राहिला प्रश्न त्या आनंदाचा गाडीच्या, तर महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये जी गाडी आली आणि जी महाराष्ट्रातल्या मराठी माणसानं घेतली याचा मनस्वी खरंच आनंद आहे. परंतु सगळी श्रीमंताची कामं आहेत, गोरगरीब कोण घेऊ शकणार आहे का? विदाऊट ड्रायव्हर जर नेत्याला फिरता येत असेल, ड्रायव्हरची गरज नसेल, स्वतः गाडी पार्किंग होत असेल, सगळ्या लक्झरियस सुविधा त्या गाडीत असतील, टॉप मॉडेलमध्ये म्हणजे आणि त्या गाडीचे एक्सेसरीज जर पाहिली तर सगळं ऐशोमारात ऐशो आरामात हे सगळं आयुष्य जगायचं असेल तर महाराष्ट्राच्या घराघरात ही गाडी गेली पाहिजे. पण तेवढी श्रीमंती प्रत्येक व्यक्तीला मिळाली सुद्धा पाहिजे. असं न होता ठराविक नेतेच गोरगरिबांचे, सर्वसामान्यांचे मुंड्या मुरगळून किंवा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं पैसे कमवून मोठे होत असतील आणि आमचे कार्यकर्ते, आमचे मित्र, आमचे सहकारी त्यांचा जय म्हणणार असतील तर याचा सुद्धा विचार झाला पाहिजे आणि याकडे सुद्धा गांभीर्यानं पाहिले पाहिजे, एवढंच माझं मत आहे. परंतु हरकत नाही, जशी महाराष्ट्राला अभिमानाची गोष्ट आहे, देशातलं पहिलं शोरूम मुंबईमध्ये झालं, तसं देशाला सुद्धा अभिमान असला पाहिजे की जो नेता अशा पद्धतीच्या रेंजमध्ये होता, जे देवाभाऊ सांगायचे त्याच नेत्याला सोबत घेऊन त्यांच्या सरकारमध्ये मंत्री असताना सगळं माफ होतं. याला स्वच्छ वॉशिंग पावडर म्हणतात. दाग दिखते है लेकिन अच्छे है असं म्हणायची वेळ आली. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. जय शिवराय.